हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे.
सर्वसामान्य कुटुंबातील कष्ट करणारा, शेवटच्या तळागाळातल्या माणसाच्या प्रश्नाची जाणीव असणारा, नळाला गढूळ पाणी आल्यानंतर काय वेदना होतात अशा वेदना जाणणाऱ्या उमेदवार देखील भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आमच्यासमोर आमचे जे पेंटर आहेत त्यांच्या कुटुंबातले आहेत, आमचे रिक्षा चालक आहेत त्यांचा मुलगा आहे, आमच्या भगिनी आहेत, आमच्या ताई आहेत, या सर्वजण जर आपण या सर्व उमेदवाराला पाहिलं, हे कष्ट करणारे, मेहनत करणारे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सामान्यातला सामान्य माणूस हा शासनात, सरकारमध्ये बसायला पाहिजे.
जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत.
मी आपल्याला सांगतो, यांच्याकडे आपण जर पाहिलं, जी परिस्थिती पाहिली, फार अडचणीतून हे मेहनत करतात, पण हे तो बूथचा कार्यकर्ता आहे, इथं बूथचा प्रमुख आहे. चर्चा करत असताना हे उमेदवारी डावलली, ते उमेदवारी डावलली, सत्तरपैकी अठ्ठावन्न बूथवरचे कार्यकर्ते काम करणाऱ्यांना उमेदवारी दिलेली आहे.
हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे.